Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अवदशेची कथा ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा काही कारणाने पार्वती सर्व देवांवर रागावली व तुम्ही सर्वजण वनस्पती रूप घ्याल असा तिने शाप दिला. यामुळे सृष्टीच्या घटनेत घोटाळा होईल, तरी आम्हाला अवशाप द्यावा असे देवांनी विनंती केल्यावर पार्वती म्हणाली, तुम्ही निदान अंशरूपाने तरी वृक्षात राहावे. पार्वतीच्या आज्ञेप्रमाणे वटवृक्षाच्या ठिकाणी शंकरांनी, पिंपळाच्या वृक्षात विष्णूंनी, पळसात ब्रह्मदेवांनी, आंब्याच्या वृक्षात इंद्रांनी तर निंबाच्या वृक्षात लक्ष्मीने वास केला. याप्रमाणे वैशंपायन कथा सांगत असता जनमेजयाने विचारले, पिंपळात जर विष्णूचा वास आहे तर पिंपळाला अपवित्र का मानतात? यावर वैशंपायन म्हणाले, समुद्रमंथनातून चौदा रत्ने निघाली, त्यात एक लक्ष्मी होती. सर्वानुमते ती विष्णूला अर्पण करावी असे ठरले. पण लक्ष्मी म्हणाली, माझी मोठी बहीण अवदसा हिचे लग्न झाल्यावर मी लग्न करीन. अवदसेचे भयंकर रूप तसेच कलहप्रिय स्वभाव यामुळे तिच्याशी लग्न करण्यास कोणी तयार नव्हते. तेव्हा विष्णू उद्दालक ऋषींकडे गेले. त्यांच्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेऊन त्यांनी अवदसेचे त्यांच्याशी लग्न लावून दिले. उद्दालक अवदसेला घेऊन आपल्या आश्रमाकडे आले, पण तेथील सर्व वातावरण अवदसेस आवडेना. जिथे लोकांची पाप मार्गाकडे प्रवृत्ती असते, लोक कृतघ्न व कपटी असतात, जिथे धर्माचार होमहवन नाही तिथे राहणे तिला आवडत असे. तसे तिने आपल्या पतीस सांगितले. उद्दालक अत्यंत सात्विक व शांत होता. त्याने विचार करून अवदसेला एका पिंपळाच्या झाडाजवळ बसवले व आपण आश्रमात पळून गेला. इकडे बराच वेळ झाला तरी उद्दालक येत नाही हे जाणून अवदसा भयंकर आवाजात रडू लागली. ते रडणे लक्ष्मीच्या कानावर गेले तेव्हा ती विष्णूला घेऊन तेथे पोहोचली. अवदसा विष्णूला मला तुमच्याजवळ राहायचे आहे असे म्हणू लागली. तिची दया येऊन विष्णू म्हणाले, माझा वास या पिंपळात असतो, तू तेथे राहा. त्याप्रमाणे ती तिने पिंपळात वास केला. देवांना खूप काळजी वाटू लागली. ते अवदसेकडे जाऊन म्हणाले, तू येथे राहा. पण भगवंतांना सोड. दर शनिवारी ते तुझ्यापाशी राहतील. अवदसेने ते ऐकले. तेव्हापासून पिंपळाच्या वृक्षात अवदसेला वास आहे म्हणून त्यास अपवित्र मानतात. शनिवारी त्यात विष्णूचा वास असतो म्हणून त्या दिवशी त्याची पूजा अर्चा करतात. तर फ्रेंड, अशा प्रकारे अवदसे मातेची कथा समाप्त होत आहे.